नमस्कार. आपण श्रीकृष्ण जन्माची कथा ऐकूया. श्रीकृष्ण हे विष्णूंचा आठवा अवतार मानले गेले आहे. त्यांना कन्हैया, श्याम, गोपाळ, केशव, द्वारकेश किंवा द्वारकाधीश किंवा वासुदेव या नावांनी ओळखले जाते. कृष्ण एक निस्वार्थ कर्मयोगी, एक आदर्श तत्वज्ञानी होते. त्यांचा जन्म द्वापार युगात झाला. त्यांना या काळातील सर्वोत्तम पुरुष, युगपुरुष किंवा युगावतार म्हणून स्थान देण्यात आले आहे. धार्मिक ग्रंथांनुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मथुरेत श्रीकृष्णाचा जन्म झाला. आख्यायिकेनुसार कंसाने आपले वडील उग्रसेन राजाचे सिंहासन हिसकावून घेतले आणि त्यांना कैद केले आणि स्वतःला मथुरेचा राजा घोषित केले. कंसाला देवकी नावाची बहीण होती. देवकीवर त्याचे खूप प्रेम होते. कंसाने देवकीचे लग्न वसुदेवाशी लावले, पण तो देवकीला निरोप देत असताना देवकीचा आठवा मुलगा कंसाचा वध करेल अशी आकाशवाणी होते. आकाशवाणी ऐकून कंस घाबरला आणि त्याने देवकी व वसुदेवांना तुरुंगात टाकले. यानंतर क्रूर कंसाने देवकी व वसुदेवाच्या 7 मुलांचा वध केला. पण जेव्हा देवकीचे आठवे अपत्य जन्माला येणार होते, म्हणजे कृष्ण जन्माच्या घटकेचं अतिशय विलोभनीय विवरण हे भागवत पुराणात दिलेलं आहे. आपला एखादा आवडता पाहुणा घरी येणार असला तर जसे आपण संपूर्ण घर सुंदर प्रकारे सजवून तयार करतो, तसेच कृष्णावताराच्या घटकेवर सर्व समष्टीच्या शुद्धीचे वर्णन आहे. शुकदेव जेव्हा परीक्षिताला सांगतात, सर्व शुभ गुणांनी सुशोभित वेळ आली, रोहिणी नक्षत्र आहे, आकाशात सर्व नक्षत्र व ग्रह तारे शांत व सौम्य आहेत, सर्व दिशा स्वच्छ व प्रसन्न आहेत, आकाश निर्मळ आहे, पृथ्वीवर सर्व गावं व वस्त्या मंगलमय स्वरूपात आहेत, सर्व नद्या निर्मळ व स्वच्छ जलाने युक्त आहेत व रात्रीच्या वेळेस सुद्धा तळ्यामध्ये कमळाची फुलं उमलली आहेत. अरण्यात सर्व वृक्ष सुंदर फळं व फुलांनी बहरलेले आहेत. पक्षी मधुर गान करत आहेत. शीतल, मंद व सुगंधी वायूचा सर्वत्र संचार आहे. ब्राह्मणांच्या अग्निहोत्रातला अग्नी स्वयं प्रज्वलित झाला. संतांचे हृदय सहज प्रसन्न झाले. स्वर्गात देवतांचे वाद्य सुमधुर सूर छेडू लागले. सिद्ध व चारण हे देवांचे स्तुतीपर गीत गाऊ लागले व अप्सरा प्रसन्न नृत्यात मग्न झाल्या. देवगण व ऋषीमुनी आनंदाने पुष्पवृष्टी करू लागले. जलसंपन्न मेघ मंद गर्जना करू लागले. जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सोडवणाऱ्या जनार्दनाची जन्मवेळ ही निषीद अर्थात मध्यरात्रीची आहे. सर्वत्र अंधकाराचे साम्राज्य आहे. सर्वांच्या हृदयात घर करणारे भगवान विष्णू देवरूपिणी देवकीच्या उदरातून प्रगटले. जणू पूर्व दिशेत 16 कलांनी युक्त चंद्रमाचा उदय झाला. संपूर्ण कारागृह दिव्य तेजाने उजळून गेले. वर्षा ऋतूमधील मेघवर्ण, त्यावर मनोहर पीतांबर, गळ्यात कौस्तुभमणी, कमळाप्रमाणे कोमल व विशाल नेत्र, चार सुंदर हातांमधले शंख, चक्र व गदा व पद्म, वक्षस्थलावर श्रीवत्साचे सुरेख चिन्ह, सुंदर दागिन्यांनी नटलेली बालमूर्ती बघून वसुदेव व देवकीचे नेत्र धन्य झाले. दोघेही दोन्ही कर जोडून प्रभूच्या स्तुतीत लीन झाले. प्रभू विष्णू यांनी प्रसन्न मुद्रेत त्यांना पूर्वजन्मीची आठवण करून दिली व दिलेल्या वचनाप्रमाणे ते तिसऱ्यांदा त्यांच्या पोटी जन्माला आल्याचे सांगितले. त्यांच्या समोरच मग त्यांनी रूप बदलले व एका साधारण बालकाप्रमाणे दिसू लागले. तेव्हा आकाशात वीज चमकली. मध्यरात्री 12 वाजता तुरुंगाचे सर्व कुलूप स्वतःहून तोडले गेले आणि तिथे देखरेख करणारे सर्व सैनिक गाढ झोपेत गेले. यानंतर त्यांनी स्वतःला नंदबाबांजवळ सोडून यायला सांगितले आणि त्यांच्या घरी जन्माला आलेल्या कन्येला कंसाकडे सोपवून द्यावे असे सांगितले. यानंतर वसुदेवाने नंदबाबांकडे श्रीकृष्णाला सोडले, पण वाटेत यमुना नदी पार करत असताना यमुनेचे पाणी अचानक वर येऊ लागले. जणू काही यमुनेला श्रीकृष्णाचा चरणस्पर्श करायचा होता म्हणून पाणी वर येऊ लागले. पण जेव्हा श्रीकृष्णाने पायाने स्पर्श केला तेव्हा यमुनेचे पाणी आपोआप खाली जायला लागले आणि वसुदेवांना जाण्यासाठी वाट करून दिली. पावसाचा जोर अचानक वाढायला सुरुवात झाली तेव्हा शेषनाग यांनी आपल्या फण्याने श्रीकृष्णावर छत्र धरले. अशा प्रकारे नंदबाबांनी श्री गोपालकृष्णाला नंदाघरी यशोदेजवळ सोडले आणि त्यांची कन्या घेऊन परतले. त्यानंतर नंद आणि यशोदेंनी श्रीकृष्णाचे खूप छान प्रकारे संगोपन केले. अशी ही कृष्ण जन्माची कथा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.